मुंबईतील प्रख्यात वाडिया रुग्णालयामध्ये गेल्या 2 आठवड्यांमध्ये रुग्णालयाच्या NICUमध्ये 9 अर्भकांचा मृत्यू झालेला आहे. NICUमध्ये उपचारादरम्यान या सर्व बालकांना संसर्ग झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांकडून पालकांना सांगण्यात आलंय. तर वाडिया रुग्णालयामध्ये प्रसूती आणि नवजात बालकांसाठी अद्ययावत उपचार पद्धती उपलब्ध असली तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात बालक दगावल्यामुळे याची चौकशी केली जाणार आहे. सुस्मिता बदाने आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. सुस्मिता, काय अधिकची माहिती आहे?
आपण बघतोय की वाडिया रुग्णालयातील हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. NICU मध्ये अर्थात 7 महिन्यांनंतर जन्माला आलेली अनेक बालकं यांना ICU मध्ये ठेवलं जातं आणि अशा वेळेला त्यांची अतिशय चांगल्या पद्धतीने काळजी घेण्याची जबाबदारी वाडिया रुग्णालयावरती असते. परंतु याच दरम्यान जंतू संसर्ग झाल्यानं काही मुलं दगावल्याच्या घटना या गेल्या 15 दिवसात घडलेल्या आहेत आणि यांची संख्या तब्बल 15 दिवसांमध्ये 9 बालकं, अर्भक बालकं यांचा मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या सगळ्या NICUच्या प्रक्रियेमध्ये पालकांना आर्थिक भार मोठ्या प्रमाणात उचलावा लागतो. 4 ते 5 लाख रुपयाचं बिल या मुलांचं भरावं लागतं आणि असं असताना सुद्धा जर प्रकृती स्वास्थ्य प्राप्त होत नसेल तर मात्र पालकांकडनं चिंता व्यक्त केली जाते. मुंबई महानगरपालिकेने सुद्धा आता या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घालत चौकशीचे आदेश हे दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या पद्धतीनं वाडिया रुग्णालयाचे दर आहेत आणि वाडिया रुग्णालयातील अनेक डॉक्टरांची एक्सपर्टीज आहे त्याचा विचार करता मुंबईसारख्या शहरात जर 15 दिवसात 9 बालकांचा मृत्यू होत असेल तर यामागे नक्कीच काहीतरी गंभीर कारणं असू शकतात आणि त्याचा तपास आता विविध पद्धतीनं वैद्यकीय तज्ज्ञ आणि या समितीच्या मदतीनं घेतली जाणार आहेत. अनेक पालकांनी वाडियाच्या मॅनेजमेंटवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत आणि आमच्या बालकांना योग्य उपचार मिळाले नाही अशी तक्रार सुद्धा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित, त्यामुळे सुस्मिता या तपासातून काय समोर ते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या माहितीसाठी.